राष्ट्रवादीचे नेते dhanjaymunde यांनी साडेचार महिन्यांपूर्वी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला, पण अद्याप त्यांनी शासकीय निवासस्थान काही रिकामं केलेलं नाहीये. त्यामुळे मंत्री chhaganbhujbal हे गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट.
कुणी बंगला देतं का बंगला, अशी स्थिती मंत्री छगन भुजबळांची झाली आहे. यामागचं कारण आहे माजी मंत्री धनंजय मुंडेंचं अद्यापही सरकारी बंगल्यातच असलेलं वास्तव्य. मंत्रिपद जाऊन साडेचार महिने लोटले तरी मुंडेंनी अजूनही सातपुडा बंगला सोडलेला नाहीये. परिणामी मंत्री chhaganbhujbal सरकारी बंगल्याच्या प्रतीक्षेत आहेत.
त्यांनी मला पत्र दिलं ताबडतोब पंधरा वीस दिवसांनी की तुमच्यासाठी जे आहे अमुक अमुक निवासस्थान मुकर्रर करण्यात आलेलं आहे आणि अर्थातच तुम्ही तिथे, त्याचा अर्थ असा की तुम्ही तिथे राहायला जावं. आता राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा मी पाहिलं जर एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय करणार, आणि त्याच्यामध्ये ते आमचे सहकारी आहे. मी अजून त्यांना एक शब्दाने सुद्धा याबद्दल बोललेलो नाही.
मी अजून किती दंड झाला आहे हे बघितलेला नाही. त्यांना परमिशन काही काळ मी राहण्याची दिली होती, तो काळ संपलेला आहे का हे पण मी चेक केलेलं नाही, चेक करेन.
महायुती सरकारमध्ये मंत्रिपदी वर्णी लागल्यानंतर dhanjaymunde यांना सातपुडा बंगला देण्यात आला होता. मंत्रिपदावरून पायउतार झाल्यानंतर पंधरा दिवसात सरकारी बंगला रिकामा करण्याचा नियम आहे. मात्र बंगला न सोडल्यामुळे धनंजय मुंडेंना आतापर्यंत तब्बल बेचाळीस लाखांचा दंड झालाय. धनंजय मुंडेंनी चार मार्च रोजी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यांनी वीस मार्च पर्यंत बंगला सोडणं अपेक्षित होतं. मुदतवाढ दिल्यानंतरही अद्यापही बंगला रिकामा केलेला नाही. वीस मे रोजी chhaganbhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्री छगन भुजबळांना सातपुडा बंगला देण्याचा शासकीय आदेश तेवीस मे रोजी काढण्यात आला. अद्याप dhanjaymunde यांना बंगला रिकामा करण्याची कोणतीही नोटीस पाठवण्यात आलेली नाही. मुंडे यांना महिन्याला नऊ लाख तेहतीस हजारांचा दंड, आतापर्यंत बेचाळीस लाखांचा दंड.
चार मार्चला dhanjaymunde यांचा राजीनामा झाला आणि आज चार ऑगस्ट आहे, म्हणजे तब्बल पाच महिने त्यांनी त्यांचा शासकीय बंगला खाली केलेला नाहीये. बेचाळीस नाही तर शेहेचाळीस लाखाचा तब्बल दंड बसतो आणि ते माफ करण्याचे अधिकार जे मुख्यमंत्र्यांना आहेत तो माफ करण्यात येऊ नये अशी सक्त ताकीद म्हणा, विनंती म्हणा मी मुख्यमंत्र्यांना करते.
जे काही धनंजय मुंडेजींनी बंगला सोडला किंवा नाही सोडला याचा निर्णय अजितदादा त्यांच्या पक्षाचे नेते करतात. शेवटी अजितदादा निर्णय करतील आणि मग माननीय मुख्यमंत्री त्यावर शिक्कामोर्तब करतील.
ज्या मेघदूत सरकारी बंगल्यामध्ये शंभूराज देसाईंचा जन्म झाला होता त्याच बंगल्यात तब्बल पंचावन्न वर्षांनंतर शंभूराज देसाईंनी आपल्या मातोश्रीसह गृहप्रवेश केलाय. त्यामुळे मंत्री शंभूराज देसाईंसह त्यांच्या मातोश्रींना अश्रू अनावर झाले होते.
शुभ दिवस म्हणावा लागेल माझ्या आयुष्यातला.
की ज्या बंगल्यामध्ये माझा जन्म झाला, ज्या बंगल्यामध्ये माझं बालपण गेलं, ज्या बंगल्यामध्ये स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई मंत्री म्हणून राहत होते, त्या बंगल्यामध्ये त्यांच्याबरोबर आम्ही वावरलो, खेळलो, बागडलो, त्याच बंगल्यात मंत्री म्हणून तोच बंगला सरकारी बंगला म्हणून मिळून येणं ही अत्यंत आनंदाची गोष्ट, आनंदाचा क्षण माझ्या व्यक्तिगत आणि माझ्या देसाई परिवाराच्या, संपूर्ण देसाई परिवाराच्या मनामध्ये आहे.
आपली पुन्हा मंत्रिमंडळात वर्णी लागेल यासाठी dhanjaymunde प्रचंड आशावादी आहेत. गेल्या आठवड्यात त्यांनी तीन वेळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेटही घेतली होती. त्यामुळेच अद्यापही त्यांनी बंगला सोडला नसल्याचं बोललं जात आहे. मात्र धनंजय मुंडेंमुळे मंत्री छगन भुजबळांवर कुणी बंगला देतं का बंगला असं म्हणण्याची वेळ आली आहे. शिल्पा नरवडे, Pudhari news, Mumbai.